नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
अहिल्यानगरात डॉक्टर शशांक मोहोळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. अहिल्यानगर, दिनांक तीस सप्टेंबर, मंगळवार. ऐतिहासिक व निसर्गरम्य चांदबीबी महाल परिसरात एसकेटी मॉर्निंग ग्रुपतर्फे डॉक्टर शशांक मोहोळे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी ग्रुपमधील सर्व सन्माननीय सदस्यांनी डॉक्टर मोहोळे यांना फेटा बांधून, शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. वाढदिवसाचे औचित्य साधून स्वच्छता अभियान राबवून महाल परिसर स्वच्छ करण्यात आला. तसेच पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत वृक्षांना पाणी घालून त्यांचे संगोपन करण्यात आले. यावेळी बोलताना श्री नाना गाडे म्हणाले की एसकेटी मॉर्निंग ग्रुप हा केवळ आरोग्य आणि फिटनेस पुरता मर्यादित न राहता सामाजिक जबाबदारीही पार पाडतो. डॉक्टर शशांक मोहोळे यांचा वाढदिवस साजरा करताना आम्ही स्वच्छता व पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला आहे. भविष्यातही समाजाच्या सेवेत ग्रुप नेहमी आघाडीवर राहील. कार्यक्रमाची रंगत वाढवण्यासाठी वाढदिवसाच्या दरम्यान सर्व सदस्यांनी नाचगाणी व संगीतावर मनसोक्त नृत्य केले. जल्लोषमय वातावरणात वाढदिवस साजरा होत असताना सर्वत्र आनंदोत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. पुढे ग्रुप सदस्यांसाठी अल्पाहाराचे आयोजन करण्यात आले होते. सर्व सदस्यांनी आनंदाने त्याचा आस्वाद घेतला आणि एकमेकांशी गप्पा मारत उत्सवाचा आनंद लुटला. शेवटी डॉक्टर शशांक मोहोळ सरांनी आपल्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमाबद्दल एसकेटी मॉर्निंग ग्रुपचे मनपूर्वक आभार मानले व सर्वांना शुभेच्छा दिल्या. एसकेटी मॉर्निंग ग्रुप नेहमीच सामाजिक कार्यात पुढाकार घेत असून शहरात विविध उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जोपासत आहे. या कार्यक्रमाला ग्रुपचे सदस्य श्री नाना गाडे, सुधीर तावरे, आबासाहेब गायकवाड, बुरा सर, धीरज काठेड, संतोष बरबडे, राहुल भिंगारकर, अतुल गुगळे, धीरज गांधी, राहुल मुथियान, आनंद गुजराती, मोहन शेठ लुल्ला तसेच हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ व सर्व सन्माननीय सदस्यांची उपस्थिती लाभली.